हजार रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला पंधरा हजार रुपये.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, pm kisan योजनेअंतर्गत राज राज्यातील पात्र शेतकऱ्यांना सहा हजार रुपये दिले जातात व तसेच राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुद्धा शेतकऱ्यांना सहा हजार रुपये दिले जातात. असे एकूण बारा हजार रुपये आतापर्यंत या योजनेअंतर्गत दिले जात होते. परंतु जे काही नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आहे राज्य सरकारची, यामध्ये सहा हजार रुपये देण्यात येत होते. यामध्ये आता बदल करण्यात येणार आहे आणि यामध्ये बारा हजार ऐवजी त्यामध्ये तीन हजार रुपयाची वाढ करून एकूण पंधरा हजार रुपये, म्हणजेच pm kisan योजनेचे सहा हजार रुपये, नमो शेतकरी योजनेचे नऊ हजार रुपये, नऊ सहा पंधरा हजार रुपये असे एकंदरीत मिळणार आहे. आता येत्या काही काळामध्ये अर्थसंकल्पसुद्धा राज्यामध्ये सादर होणार आहे. त्या अर्थसंकल्पामध्ये यासाठी जी काही या योजनेसाठीची निधीसाठीची तरतूद करण्यात येणार आहे. आणि जेव्हा निवडणुका होत होत्या विधानसभेच्या, त्या विधानसभेच्या मॅनिफेस्टोमध्ये महायुतीच्या त्यांनी हे जी काही योजनेमध्ये आम्ही पंधरा हजार रुपये देणार आहोत शेतकऱ्यांना किंवा ना महाश महासन्मान निधी जी काही योजना आहे या योजनेमध्ये आम्ही निधीमध्ये सहा हजार रुपयावरून त्या तीन हजार रुपये वाढ करून नऊ हजार रुपये देण्यात येणार आहे. म्हणजेच एकूण पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांना देऊ अशा पद्धतीची त्यांनी घोषणासुद्धा केली होती. तर आता अशा पद्धतीची स्वतः जी काही माहिती आहे ती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कशा पद्धतीने हे तुम्हाला जे काही पंधरा हजार रुपये मिळणार आहे याबद्दलची माहिती स्वतः देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी दिलेली आहे.
मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की मोदीजींनी ज्यावेळेस किसान सन्मान योजना सुरू केली त्यावेळी काही लोकांनी टीका केली, पण आज शेतकऱ्याच्या अडीअडचणीच्या काळामध्ये या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आणि छोट्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणारा पैसा हा अडीअडचणीला त्याला कामाला येतो. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या सहा हजार रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील सहा हजार रुपये देतं आणि लवकरच आपण हे तीन हजार रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला पंधरा हजार रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील. आज आपण काही शेतकऱ्यांचा सत्कार देखील केलेला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.